नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे सॅटरडे 25 तारीख आणि आज बाहेर कुठेही जायचा प्लॅन नव्हता आमचा, तर त्यामुळे म्हटलं चला तुमच्या भेटीला एक व्हिडिओ घेऊन येऊयात. तर आज काय स्पेशल करणार आहे तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आजचं वातावरण पाहू शकता तुम्ही, इकडे आता उन्हाळा संपलेला आहे आणि थंडी आणि पाऊस साधारण इकडे मे ते ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत थंडी आणि पाऊस असा दोन्ही सीझन इथे पाहायला भेटतात. तर आता पहिले पावसाला सुरुवात झालेली आहे, तर रात्रीपासून चांगलाच पाऊस सुरू झालेला आहे. मगाशी पण जास्त जोरात एकदम पाऊस आलेला, आता थांबलाय थोडासा. तर आणि इकडे पाठीमागे पाहू शकता आपल्या गार्डनमध्ये मी कुठली भाजी लावलेली आहे. आणि आपले जे जुने व्ह्युअर्स असतील तर त्यांना माहीतच आहे मी गार्डनमध्ये वेगवेगळ्या व्हेजिटेबल्स लावत असते किंवा आपल्या गार्डनमध्ये अशी वेगवेगळ्या फ्रूटची पण झाडं आहेत. जसं आई बाबा होते तर त्यांनीच भरपूर पालेभाज्या देखील लावल्या होत्या इथे. आणि इथे ना आईन ते गेल्यानंतर मी इथे हरभऱ्याची भाजी लावली होती, कारण की हरभऱ्याची भाजी तर इथे मिळत नाही. ॲक्च्युली इथे बऱ्याचशा ज्या आपल्या भाज्या ज्या आपल्या भारतात मिळतात त्या बऱ्याचशा भाज्या इकडे मिळत नाही. जसं मेथी झालं की हरभऱ्याची भाजी झालं तर ह्या भाज्या मिळत नाही. त्यामुळं मग काय होतं, ज्या मार्केटमध्ये भाज्या अवेलेबल नसतात त्या आम्ही घरी गार्डनमध्ये लावत असते. तर इथे मी हरभऱ्याची भाजी लावलेली आहे, पण ती काढण्यासाठी बऱ्याच दिवसांपूर्वी खरं तर रेडी झाली आहे, पण मला काढायला पण वेळ मिळत नव्हता, कारण की सॅटर्डे संडे कुठेतरी बाहेर जातो आम्ही. आणि वीकडेजमध्ये पण असं होतं ना की कामावरून घरी आलं की शौर्याची ॲक्टिव्हिटी असते, त्याला घेऊन जायचं, तर मग असं व्हायचं की माझं गार्डनमध्ये येणं पण मला व्हायचं नाही. तर म्हटलं नाही आज ही भाजी आपण काढूयातच, नाहीतर ती असं होईल मी लावली आहे खरं पण ती करणं मला झालं नाही म्हणून ती वाया जाईल असं होईल. तर आज ती भाजी मी मस्त काढून घेणार आहे. खूप मोठी झाली आहे ती भाजी आणि छान वाटतंय मला की खूप मी ॲक्च्युली पहिल्यांदाच इथं ऑस्ट्रेलियात ही हरभऱ्याची भाजी करणार आहे आणि फर्स्ट टाइम मी अशी गार्डनमध्ये ती भाजी लावलेली आहे. तर बघू आता कशी होतीये, मी करणार आहे, कारण की घरी आमच्या इकडे तर शेतात असतेच ती. तर ते सगळ्या गोष्टी मी मिस करत असते इकडे, जे जे मी मिस करते ते मी इकडं जसं मला जमेल तसं करायचा प्रयत्न करत असते. तर असो, आणि आज व्हिडिओ म्हटलं चला करूयात तुमच्या सगळ्यांसाठी, कारण की आपले जे हे व्हिडिओज आहेत हे रेग्युलर नसतात, कारण की म्हणजे शक्य होत नाही आम्हाला. तर मी नेहमीच तुम्हाला प्रत्येक व्हिडिओजमध्ये कारण देत असते, खरं तर आम्ही खूप बिझी असतो आणि खरंच आहे ते, म्हणजे इतर ॲक्टिव्हिटीमध्ये तुम्ही बिझी असताना तर मग व्हिडिओ करणं थोडं कधी कधी शक्य होत नाही आम्हाला, कारण की सॅटर्डे संडे बाहेरच जातात आमचे बऱ्यापैकी. आणि सॅटर्डे संडे सध्या ह्या कारणासाठी बाहेर जातात आमचे, गेले 2 महिने झाले एव्हरी सॅटर्डे संडे आम्ही जातोय बाहेर, कारण की प्रॅक्टिस चालू आहे कुठल्या तरी एका गोष्टीची. तर ती प्रॅक्टिस कशाची करतोय ती तुम्हाला लवकरच पाहायला भेटणार आहे पुढच्या 1-2 महिन्यामध्ये.
भरपूर जोरदार तयारी सुरू आहे आमची. आणि तर ते आता मी थोडंसं सस्पेन्स ठेवते त्याचा, तुम्हाला पुढच्या व्हिडिओजमध्ये जे काय येतील आपले त्यात पाहायला भेटेलच. तर आज म्हटलं ही मस्त भाजी करूयात आपण. आणि हे आणि मस्त वातावरण पण आहे आज, पाहू शकता तुम्ही, ढग आलेले आहे आणि पाऊस पडून गेलाय मग अशी मस्त. तर म्हटलं चला आज काहीतरी गरमागरम झालंच पाहिजे पाऊस पडलाय म्हटल्यावर. तर आज vadapav बनवणार आहे आणि हरभऱ्याची भाजी पण बनवणार आहे मी. तर हे आत्ता जस्ट गेले शॉपिंगमध्ये, मी त्यांना ब्रेड आणण्यासाठी पाठवले. आणि इथे ग्राउंडवर आहे ना, तर काही फ्रेंड्स आलेत आमच्या इथे व्हॉलीबॉल खेळायला, तर घरापासून जवळच आहे. तर हे बोलले मी त्या सगळ्यांना चहा घेऊन जातो. ॲक्च्युली आम्ही त्यांना घरीच बोलवलं होतं की घरीच या तुम्ही चहा घ्यायला, पण काय होते पावसामुळे त्यांची match on off on off चालू आहे. त्यामुळे मग ते बोलले की पाऊस उघडला की लगेच त्यांची मॅच सुरू होती आणि पाऊस झाला की परत ब्रेक मिळतोय त्यांना, पण करत कधी लगेच पाऊस थांबेल ते त्यांना माहीत नाही. तर ते बोलले की तुम्ही ग्राउंडवरच चहा घेऊन या. तर हे जस्ट आता त्यांना चहा घेऊन गेलेत ग्राउंडवरती. तर म्हटलं आता गार्डनमधली भाजी पण काढूयात. तर ती भाजी आता कशी आहे मी ते दाखवते तुम्हाला, अजून काय काय ते पण शेअर करते तुमच्यासोबत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता नक्की पहा. इथे तुम्ही पाहू शकता आपली हरभऱ्याची भाजी केवढी मोठी झालेली आहे. तर हे झाड इथं एवढं उंच झालं आहे. ॲक्च्युली ती एवढी असतानाच मी काढायला पाहिजे होती खरं खुडून, पण वेळ न मिळाला त्यामुळे ती एवढी जास्त वाढली आहे. आणि काही काही ठिकाणी तर आहे ना ती पूर्ण अशी आता सुकून पण गेली आहे. आणि काय झालं होतं, मी इथे ना गहू पण टाकला होता. ॲक्च्युली गहू नीट करताना मी निवडून इथे काही गहू टाकला होता मी तो, तर तो गहू पण उगवला मी, तो खरं काढायला पाहिजे होता, पण माझ्याकडनं राहिलं ते राहूनच गेलं. त्यामुळे त्याच्यामुळे त्याचा इफेक्ट आहे ना हा हरभऱ्याच्या भाजीवर पण झाला आहे. तर हे पाहू शकता इथं असं दिसतंय. तर ही भाजी आता जेवढी निघेल तेवढी मी खुडून घेते आणि किती होईल आता त्याची माहीत नाही भाजी. तर चला जे काय असेल ते असेल, आता बघू. <laughs> तर इथे अशी दिसतीये. आणि मी आपल्या गार्डनचा एक व्ह्यू पण दाखवते तुम्हाला पाऊस पडून गेल्यानंतर. तर हे पाहू शकता असे पूर्ण काळे ढग आलेले आहेत. तर पुढचा आठवडा पूर्ण इकडे पाऊस असणार आहे आता. तर पावसामध्ये हे असं दिसतंय आपलं गार्डन. ते मस्त अशी लाईट लागली आहे. आणि इथं ना इथं आपला हा वॉटरफॉल आहे इथे, तर तो चालू केलेला नाही आहे, तो नंतर मी चालू करून दाखवेन तुम्हाला. तर इथे हे अशी छानपैकी मूर्ती आणि नाईट व्ह्यू, आता इव्हिनिंगचा व्ह्यू असा दिसतोय गार्डनचा. तर इकडे ना इथे डाळिंब पण आहे, तर हे डाळिंब पण मी काढून घेणार आहे. तर ही दाबेली मी खास स्पेशल बनवणार आहे. तर हे पाहू शकता डाळिंब पण किती छान झालेलं आहे. तर ह्यावेळी एकच डाळिंब आलेलं आहे झाडाला, गेल्या वर्षी भरपूर आले होते आणि ह्यावेळी एकच डाळिंब आहे. आणि इथं हे आपलं असं मोगऱ्याचं झाड, तर अशी आधीमध्ये फुलं येत असतात त्याला. तरी पाहू शकता अशी कळ्या पण आल्यात आता त्याला. आणि असा हा व्ह्यू संध्याकाळचा दिसतोय. तर आता मी भाजी खुडून घेतेय. इथे पाहू शकता एकदम हिरवीगार छान अशी भाजी आहे इथे. आणि ही बऱ्यापैकी ना खूप अशी मॅच्युअर झालेली आहे, त्याच्यामुळे ह्या ज्या काड्या आहेत ना ह्याच्या ह्या खूप कडक झाल्या, त्यामुळे मी त्या काही घेणार नाहीये. पण हे जे साईडची अशी जी पानं आहेत भाजीची ती खुडून घेणार आहे.
आणि ना इकडे काय होतं, इकडं जर तुम्ही म्हणाल ना तर इकडे माती नसते, ती माती आपल्याला गार्डनमध्ये विकत आणूनच माती टाकावी लागते. त्याच्यामुळं एव्हरी 6 मंथ्सनी आम्ही माती ॲड करत असतो ह्या झाडांना. आणि मातीचं जे सगळं घटक द्रव्य जी झाडांसाठी पौष्टिक असतात ती मेंटेन राहण्यासाठी मातीमध्ये सगळी आम्ही दर एव्हरी 2 मंथ्सने सगळी फर्टिलायझर देत असतो. कधी म्हणजे नॅचरल ऑर्गॅनिक देतो फर्टिलायझर, कधी नॉर्मल फर्टिलायझर देतो आम्ही, म्हणजे खतं वगैरे टाकतो. पण बऱ्याचशा शक्यतो आम्ही ट्राय करतो की ऑर्गॅनिकच देण्याची खतं झाडांना. तर त्यामुळं झाडं पण खूप हेल्दी आहेत. आणि तुम्ही पाहिलंच म्हणजे आपल्या व्हिडिओजमध्ये तुम्ही पाहतच असता, जसं की ह्याच वेळी आपल्या पेरूला पण भरपूर पेरू लागले होते. आंबे ह्या सीझनला आले नाहीत कारण झाड कट केलं होतं, पण आता खूप छान असं डेरेदार झाले आंब्याचं झाड आणि पुढच्या वर्षी आम्ही भरपूर मँगोज एक्सपेक्ट करतोय, तर होपफुली ते येतील आता. आणि ही भाजी आता छानपैकी अशी खुडून घेणार आहे मी. तर ही भाजी तुमच्या तिकडे कुठल्या पद्धतीने करतात ते मला खाली कमेंट करून तुम्ही नक्की सांगू शकता. म्हणजे नेक्स्ट टाइम मी जेव्हा लावेल तर मी त्या पद्धतीने ट्राय करेल, कारण मी तर ही साध्याच पद्धतीने बनवणार आहे. जसं की त्याच्यामध्ये फक्त लसूण आणि हिरवी मिरची टाकून आहे ना, आणि त्यानंतर थोडीसा शेंगदाण्याचा कूट, तर अशा पद्धतीने मी बनवणार आहे. आणि ही भाजी मला म्हणजे मागे काकू आल्या होत्या तर त्यांनी सांगितलं होतं ही भाजी शक्यतो थंडी पडल्यानंतरच काढायची, म्हणजे त्याच्यामध्ये जो आंबूसपणा असतो किंवा जे आंबटपणा असतो पानांमध्ये तो जास्त उतरतो आणि भाजी त्यामुळे छान लागते. तर मी तसंच केलं. आता थंडी सुरूच झालेली आहे त्याच्यामुळे आता छान आंबट झालेली आहे भाजी, कारण तो वास जो असतो आंबट वास तो येतोय आता भाजीला छानपैकी. आणि आपल्या तिकडे पण म्हणजे हे भाज्या अशा शक्यतो थंडीच्या दिवसामध्येच लावल्या जातात. हे हरभऱ्याची भाजी झालं, गहू झालं, कारण की मला तरी आठवते लहानपणीचं माझ्या काही गोष्टी. तर हरभरे आणि काय म्हणतात आपलं हे गहू वगैरे साधारण एकाच सीझनमध्ये लावला जायचा. ही सगळी रब्बी पिकं आहेत आपली, तर त्याचा एक थंडीच्या दिवसांमध्येच त्याचा सीझन असतो. आणि इकडे ह्या भाजीपाला असा लावणं खरं तर आणि तो व्यवस्थित करणं खूप अवघड असतं, कारण की मला माझ्या मैत्रिणी पण म्हणतात की तू कसं काय एवढं सगळं मेंटेन करते. तर मी जसा वेळ मिळेल तसं त्यातून करत असते. प्रत्येक गोष्टी वेळ काढून त्याच्या जी आवड आहे ती मी सवड काढून ते आवड जपण्याचा प्रयत्न करत असते. तर आता आई बाबांनी जर व्हिडिओ पाहिला ना तर ते म्हणतीलच की हिने बरंच काय काय प्रयोग करत असते ही. <laughs> तर असं मस्त ही भाजी आता खुडून घेतली आहे. तर असे बाहेरच्या देशांमध्ये राहण्याचे काही फायदे तोटे असतात, जसं की आता आपल्या इकडे तुम्ही म्हणाल की असं कुठली भाजी खायची असेल तर काही आपल्याला प्रत्येक आजकाल तर प्रत्येक सीझनमध्ये सगळ्या भाज्या अवेलेबल असतात. कुठली भाजी खाऊ वाटली तरी मार्केटमध्ये जायचं आणि घेऊन यायचं. तसं इकडे तसं होत नाही शक्यतो की आपल्याला कुठली गोष्ट म्हणजे भाजी म्हणा किंवा काही हवं असेल आणि डायरेक्ट आपण गेलोय मार्केटमध्ये आणि घेऊन आलोय असं होत नाही, कारण की त्या गोष्टी अवेलेबल असतीलच इथं, असं नाही होत नाही का.
बटाटे सोलायला घेतलेले आहेत दीपालीच्या रिक्वेस्ट कम ऑर्डरवरून. असं आहे सध्या. आत्ताच मी बाहेर जाऊन आलो मी आत्ताच, आणि हां गरम आहेतच खरंच.
गरम आहे.
बाहेर जाऊन आलो. इथं आमच्या इथंच आत्ता आहे ना व्हॉलीबॉलच्या मॅचेस चालू आहेत आणि माझे काही फ्रेंड्स, स्पेशली एक फ्रेंड माझा खूप जुना मित्र आहे, तो आणि त्याची टीम इथं व्हॉलीबॉल खेळायसाठी आली होती आता. आणि त्यामुळं मग त्या आपले माझ्या त्या मित्रांसाठी थोडासा चहा घेऊन गेलो म्हटलं, कारण बाहेर वातावरण असं गार आहे, पाऊस पडत होता मगाशी थोड्या वेळापूर्वी, त्यांच्या मॅचेसही थांबल्या होत्या. तर त्यामुळे म्हटलं की तो संधी आहे, त्यांना थोडा चहा वगैरे घेऊन जाऊयात. त्यांना घरीच बोललो होतं पण ते येऊ शकले नाहीत, कारण की 2 मॅचच्या मध्ये 10-15 मिनिटाचाच गॅप आहे आणि तेवढा वेळ त्यांना जायला यायलाच लागेल, म्हणून मग मी घेऊन गेलो होतो चहा. आणि जनरली मला ते करायला आवडतं, मी तिथं पण आता त्यांना बोललो, कदाचित गणेश हा व्हिडिओ बघत असेल तर गणेश पण म्हणजे रिलेट करेल, कारण की मी आता माझ्या मित्राचं नाव गणेश आहे आणि आम्ही बोलतो तर तेच म्हणत होतो, कारण की माझ्या काही प्रत्येकाच्या वेगवेगळ्या आवडी असतात. आता काही मित्रांच्या आवडी आहेत त्या स्पोर्ट्स, माझी थोडीशी आवडी थोड्या वेगळ्या आहेत, मला लोकांना भेटायला, त्यांच्याशी बोलायला किंवा इतर गोष्टी करायला आवडतात. त्यांना क्रिकेट खेळायला आवडतं, काहींना व्हॉलीबॉल खेळायला आवडतं, त्यामुळं ते त्यांच्या त्यांच्या आवडी कंटिन्यू करत असतात. मला भेटायला आवडत असतं, त्यामुळे मला ते संधी शोधायच्या असतात. मला जेव्हा ते भेटतात आणि जेव्हा ते इकडे येतात, कधी फोन करतात मित्र माझे आणि मी घरी असेल जर का, तर या सगळ्या जुळून आल्या गोष्टी की मी 100% भेटायला जातो त्यांना ग्राउंडवर, जिथं कुठं त्यांचे मॅचेस चालू आहेत किंवा जे काय त्यांच्या ॲक्टिव्हिटी चालू असेल तिथं, त्यानिमित्ताने गाठी भेटी होतात, नाही तर तशा मग 6-6 महिने भेटी होत नाहीत काही काहींच्या, असं होतं. मग त्यामुळं त्यांच्या मॅच चालू होत्या, आम्ही बघायला गेलो, खूप चांगले लोक म्हणजे मित्र खेळतात, बघून खूप भारी वाटलं, का पॅशनेट आहेत, प्रत्येकजण आपापल्या एरियात काहीतरी चांगलं काम करतंय, खूप छान आहे, म्हणजे छान आहे. रिक्रिएशनल ॲक्टिव्हिटी आहेत, छंद म्हणून खेळतात ते, त्याच्यात काय असं प्रोफेशनली खेळत नाहीत, पण काहीतरी एक छंद प्रत्येकाला असला पाहिजे. त्यांना तो आहे जे चांगलं आहे, म्हणजे स्पोर्ट्स हा तर अजून चांगला, म्हणजे हेल्थ फिटनेसच्या अँगलने, म्हणजे आपल्या आमच्यासारख्या लोकांना ज्यांची आवड स्पोर्ट्स नाही त्यांना वेगळा व्यायामासाठी वेळ काढायला लागतो आणि ह्याच्यासाठी वेळ काढायला लागतो छंद जोपासायसाठी, तर त्याचा 2 in 1 होतं असं मला वाटतं. त्यामुळे बेनिफिट आहे त्या टाईपच्या छंदामध्ये. तर असंच आहे, म्हणजे आम्ही एक अर्धा तास तिकडे गेलो होतो, मी अर्धा तास असेल, अर्धा पाऊण तास, तर दरम्यान मला वाटतं तुझी प्रॅक्टिस बरीचशी तयारी झाली दीपाली आहे ना.
झाली, बटाटे उकडून घेतले. आणि शौर्य खूप हॅपी आहे आज, कारण की शौर्यचा फेवरेट आहे वडापाव. शौर्यला कधीही द्या वडापाव तुम्ही, वडापाव, पावभाजी, अंडा भुर्जी, बटर चिकन, तर ह्या शौर्याच्या फेवरेट डिश आहेत. आज शौर्याला सांगितलं वडापाव करणार आहे तर एकदम हॅपी होता शौर्य.
भेंडी.
हा येस, भेंडी एक त्याला आवडते हो ना शौर्य, तुला यायचंय? <laughs> अजून काय आवडतं तू सांग सगळ्यांना.
पावभाजी, अंडा भुर्जी आणि अजून काय नाही.
हां हां, आणि वडापाव.
नाही काय नाही, असंच क्लिअर बोल शौर्य.
हो, सगळं आवडतं ना तुला? तर ह्या शौर्याच्या आवडीच्या सगळ्या डिश आहेत आपल्या. तर आता हे करते मस्त मी पीठ रेडी करून घेते वडापावचं. आणि भाजी वगैरे आता हरभऱ्याची भाजी बनवणार आहे, ती पण छान वॉश करून ठेवलेली आहे. आणि ह्याचं वाटण मी तयार करून घेतले बटाट्याच्या भाजीला टाकण्याचं. कोथिंबीर, कढीपत्ता, त्यानंतर थोडासा पुदिना, आलं आणि लसूण. तर हे मस्त अशी छान याची पेस्ट बनवलेली आहे. आणि आता छान वडापावची भाजी बनवणार बटाट्याची आणि त्यानंतर गरमागरम वडे काढून घेणार. तर आज एकदम मस्त वातावरण आहे ना वडापावसाठी.
खरंच भारी वातावरण.
आणि खूप दिवसांनी असं झालंय ना की आज आपण असं घरी आहे, छान वाटतंय नाही का?
हां. तरी मला थोड्या वेळाने एका ठिकाणी जायचं आहे ॲक्च्युली, पण म्हणजे असं झालंय की 4-5 आठवड्यानंतर तरी झालं असं असं की यावेळी जरा जास्त गॅप नंतर आम्ही घरी आहे, पूर्ण दिवस घरी आहे.
खरंय.
पूर्ण दिवस म्हटलं तरी आपण सकाळी बाहेरच होतो, 2 वाजता 1:30 वाजता घरी आलो.
हो ते हा, पण ते कसं ते नेहमीची ऍक्टिव्हिटी होती, म्हणजे शौर्याची ऍक्टिव्हिटी.
पण ते हां, ते नेहमीच होतं, म्हणजे शौर्याची ॲक्टिव्हिटी, शॉपिंग आणि ते टाईपचं होतं.
बरोबर.
बाहेरचं काय वेगळे काय नव्हतं, कुणाला गाठी भेटी घ्यायच्यात, कुठल्या कार्यक्रमाला जायचं, ह्या टाईपचं काय नव्हतं.
खरंय.
त्यामुळे खूप भारी वाटतंय आज.
आपण कुठे जात आहे?
आपण नाही कुठं चाललो बा आता. आता आपण
फक्त पप्पा जाणार आहेत. ओके बरं
मला पण यायचंय.
बरं चालेल, ठीक आहे बाळा,
कुठे?
चालेल, तुझा. हां
मी तुला नंतर सांगतो. ओके शौर्य, हे तो आधी येऊ द्या आमचा.
ओके, गरम असेल, झालेत का थंड?
हां, होत आलं थंड.
ओके, तर चला करून घेते मी हे.
नंतर मागच्या वेळी आपण असं थोडासा एक दिवस मिळाला होता, आपण बार्बेक्यू केला होता ना, 4-5, 3-4 आठवडे, 2-3 आठवडे, हां, तेव्हा एक दिवस असा मिळाला होता.
हो बरोबर, मला वाटतंय दोन नाही दोन, हा 2 आठवड्यापूर्वी केला होता सॅटर्डेला. आपण दिवसभर बाहेर होतो, पण संध्याकाळी मग घरी आल्यानंतर बार्बिक्यू केला होता आपण.
बरोबर. घरी वेळ पण थोडाफार काढला पाहिजे. आम्ही वेगळ्यातल्या घरीच असतो, कारण जाऊ शकत नाही कुठं, कारण 10 तासाची ड्युटी आणि ह्या सगळ्या गोष्टी, किंवा बरेच आम्ही बिझी असतो बऱ्यापैकी.
बरोबर,
संध्याकाळी पण आल्यानंतर इथं पॅरेंट्स पण नसतात जनरली, आपले आले असतात तेव्हा तुम्ही बघितलं, जेव्हा दोन्ही वेळा पालक जेव्हा होते तेव्हा लय हेल्प व्हायची, खूप मदत व्हायची, आम्हाला फार काही करायला लागत नव्हतं असं.
खरंय.
पण पालक नसले की ह्या सगळ्या गोष्टी आल्या आणि त्याच्यामुळे टाईम जातो सगळ्या प्रत्येकाचा आमचा, आणि तो गरजेचा पण आहे सगळ्या गोष्टी करणं. आता त्यामुळं मग विकेंडलाच जो काय तो वेळ असतो बऱ्यापैकी.
तर इकडे हरभऱ्याची भाजी आता बनवतीये मी. तर जास्त काही केलेलं नाहीये, फक्त हिरवी मिरची आणि लसूण फोडणीमध्ये टाकलाय. आणि त्यानंतर आता ही भाजी अशी छान स्वच्छ धुवून घेतली होती इथे, ही पाहू शकता एकदम छान भाजी आहे फ्रेश गार्डनमधली. आणि त्याच्याबरोबर मी बाजरीची भाकरी बनवणार आहे. आणि इकडे दुसरा आपला मेनू आजचा आहे ते म्हणजे vadapav. तर vadapav पण आता इकडे साईड बाय साईड माझं तळायचं काम चालू आहे, कारण की शौर्याला लागली आहे भूक. त्याचं चाललंय मम्मा कधी होणार कधी होणार, तर ते पण आता बनवतीये इकडे. हे वडे असे मस्त छान तळतायत आपले तेलामध्ये, पाहू शकता तुम्ही. आणि त्यानंतर इथे हे असे बनवून झालेले आहेत आणि आता मस्त तळून शौर्याला गरम गरम सर्व करणार. आणि मी ही भाजी खाण्यासाठी खूप जास्त एक्सायटेड आहे. <laughs> तर बघू आता कशी होती, आणि पहिल्यांदाच खाणार आहे ना आपण ही भाजी इकडे.
खरं आहे.
हो
आणि ते पण आपल्याच बागेतली.
हो ना, खरं आहे, तो एक वेगळाच आनंद आहे. आणि हा आनंद मी नेहमीच घेत असते वेगवेगळ्या भाज्या गार्डनमध्ये लावून.
हम्म.
आता थोडंसं मीठ टाकणार ह्याच्यावरती. आणि तर किती पाहू शकता तुम्ही, अगदी थोडीच होणार आहे ही भाजी, म्हणजे एवढी मी काढून आणली पण ती खूप झाल्यानंतर एकदम छोटी होते.
हम्म.
अजून आहे, म्हणजे मी सगळी नाही फोडली, थोडीशीच फोडून घेतली आहे.
चला आता भाजी झाल्यानंतर आपण आणि वडे तळून झाल्यानंतर बोलूयात. तर आता हरभऱ्याची भाजी बनवून झालेली आहे इकडे. तर इथे ही पाहू शकता, ही भाजी अशी बनवून रेडी आहे आणि त्याच्याबरोबर करणार आहे बाजरीची भाकरी. तर पीठ पण पाहू शकता एकदम छान असं चिकट पीठ झालेलं आहे, कारण की इकडे जे विकत दुकानात पीठ मिळतं ना तर ते जास्त म्हणजे खूप जुनं पीठ असतं, त्याच्यामुळे त्याच्या भाकरी येत ना ह्या छान होत नाहीत. मग त्याच्यामध्ये तुम्हाला गरम पाणी वगैरे टाकून ते पीठ भिजवावं लागतं किंवा मग कधी कधी तांदळाचं पीठ वगैरे ॲड करावं लागतं. पण माझ्या इथं कसं घरी गिरणी आहे ना, त्यामुळे मग मी काय करते, बाजरी डायरेक्ट आणते विकत आणि डायरेक्ट घरी गिरणीवरच दळते. त्याच्यामुळे जे पीठ तयार होतं ते एकदम छान असतं, एकदम चिकट पीठ तयार झाले. तर ही भाकरीचं पीठ पाहू शकता, एकदम चिकटपणा आलाय त्याला. जितका भाकरीच्या पिठाला चिकटपणा येईल तेवढी भाकरी छान होते. त्यामुळे मग मला आता भाकरी करायला पण छान वाटतं, कारण की अगोदर कसं व्हायचं, जेव्हा ज्यावेळी गिरणी नव्हती घरामध्ये त्यामुळे असं विकतचं पीठ आणलं ना तर त्याच्या भाकरी छान व्हायच्याच नाही. पण आता जेव्हापासून गिरणी आली आहे ना तर भाकरी एकदम छान होतात. तर ही भाकरी अशी बनवते आता मी आणि एकदम छान होते भाकरी. तर आई बाबा होते तर त्यावेळी आमचं रेग्युलरली रोजच भाकरी बनायच्या, पण आता ते गेल्यापासून प्रमाण आता आमचं कमी झालंय परत, कारण की हे भाकरी खात नाहीत, भाकरी मलाच आवडते घरामध्ये. पण आज ह्या भाजीबरोबर म्हटलं खास भाकरी झालीच पाहिजे. तर ही भाकरी मी खाली बसून बनवते, कारण की ते व्यवस्थित होल्ड करता येतं ना आपल्याला भांडं. तर अशी भाकरी बनवून एकदम छान तयार होते खाली, अशी दोन पायामध्ये करून व्यवस्थित थापता येते भाकरी, कारण वरती ते पीठ फिरत राहतं नाही तर. तर ही पाहू शकता भाकरी अशी छान बनवून रेडी आहे. हे बघा, कुठंच त्याला काही झालेलं नाही ही अशी भाकरी. आणि आता आपण तव्यात टाकून घेऊयात. तवा पण छानपैकी तापलेला आहे. तर ही अशी भाकरी एकदम छान. गॅस थोडा मोठा करूयात. एकच भाकरी बनवते, दोघांना अर्धी अर्धी होईल. शौर्य तर काय भाकरी खाणार नाही. ही अशी मस्तपैकी अशी भाकरी आता बनवून रेडी होईल. आणि इकडे माझ्या आवडीची हरभऱ्याची भाजी पण बनवून रेडी आहे.
कसा झाला शौर्य वडापाव? फर्स्ट it केला ना तू?
छान झालं. हो, छान झालं.
हां, छान झाला. ओके.
Thank you मामा.
Welcome. तिखट आहे का?
थोडं.
इकडे काय चाललंय?
काही नाही, चालू आहे आता भाकरी भाजतीये. आता भाकरी पण झाली आहे, आता भाजून घेते, त्याच्यावरतीच भाजून घेते.
ओ वा, चुलीवरच्या भाकरीला जी चव येते ती ह्याला येणार नाही तरी सुद्धा.
हो ना, खरे. त्याला आहे ना तो जो हे असतं ना ते छान असं कडक होते चुलीवरती भाकरी, जशी पाहिजे तशी आपण जितकी कडक करू शकतो तसं ह्याच्यावर तसा काही स्कोप राहत नाही, नाही का. तव्यात पण उलटी करून भाजता येते, पण म्हटलं डायरेक्ट गॅसवरच अशी भाजूयात. मस्त छान टम्म फुगते अशी भाजी कधी कधी म्हणजे भाकरी.
तर हिवाळा सुरू झाला, आपण लवकरच परत त्या म्हणजे आपल्या त्या चुलीवर पण एक चूल केली, त्याच्यात पण करू शकतो आपण.
बरोबर आहे. यावेळी आपल्या उन्हाळ्यात काही चुलीवर बनवणं झालंच नाही बाहेर, आहे ना?
उन्हाळ्यात ते जास्त उपयोगाचं पण नाही, लय अवघड जातं ते थंडीत.
आणि कसं आहे, उन्हाळ्यात बाहेर धूर वगैरे झाला तरी रिस्क आहे, कारण की इकडे फायर बॅन असते ऑस्ट्रेलियामध्ये.
हो.
साधारण मला वाटते ऑक्टोबर एंडला वगैरे फायर बॅन होते आणि जूनपासून मग ती चालू होते, म्हणजे तुम्ही फायर करू शकता बाहेर असं.
हम्म.
तर ही भाकरी झालेली आहे, भाजी पण झालेली आहे. भाकरी मस्त बाजरीची गरमागरम भाकरी.
हां.
चला आता आपण ताटं करून घेऊ आणि जेवण करून घेऊया. जेवण बनवून रेडी आहे. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं आजच्या जेवणाचा काय मेनू आहे. तर मस्त गरमागरम बाजरीची भाकरी बनवलेली आहे, त्यानंतर ही भाजी, इथे लोणचं, हा छान असा गरमागरम vadapav, त्यानंतर कांदा आणि मिरची. तर असं सगळं हा जेवणाचा मेनू आहे आजचा, इथे पाहू शकता तुम्ही. तर छानपैकी आजचं मस्त असं थोडंसं पौष्टिक, थोडंसं चटकदार असा मेनू आहे आजचा आमचा. आणि चला मग अशा पद्धतीने आज आम्ही जेवायला सगळे पदार्थ बनवलेत आणि अशा पद्धतीने आज आमचा दिवस होता सगळा, जो मी तुमच्यासोबत शेअर केला की मी आज कसं केलं सगळं. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि या सगळ्यांनी जेवायला भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.